जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेच्या इमारतीसाठी सरपंचांसह ग्रामस्थांनी थेट जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर अर्धनग्न आंदोलन केले. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबार जिल्हा परिषद शाळा नवापूर तालुक्यातील सर्वात मोठी पंच्याऐंशी वर्षापूर्वीची जिल्हा परिषदेची शाळा असून, या परिसरातील जिल्हा परिषदेच्या शाळेत उर्दू, गुजराथी आणि मराठी या भाषेतल्या शाळा चालतात. पंच्याऐंशी वर्षापूर्वीची शाळेची ही इमारत जीर्ण झाली असून, शाळेच्या भिंतींना तडे गेले आहेत, तसेच पत्रे देखील फुटलेले असल्याने विद्यार्थी या ठिकाणी पावसाळा असल्याने गळक्या वर्गखोल्यांमध्ये आपला जीव मुठीत घेऊन शिक्षण घेत आहे. वारंवार शाळेच्या दुरावस्थेबाबत जिल्हा परिषद येथील शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसमवेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना तक्रार देऊनही त्याची दखल घेतली जात नसल्याने खांडबारा ग्रामपंचायतचे सरपंच अविनाश गावित यांच्या नेतृत्वात शेवटी ग्रामस्थांनी शर्ट काढून अर्धनग्न आंदोलन केले आहे. दहा दिवसात न्याय न भेटल्यास पूर्ण कपडे काढून नग्न आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी सरपंच अविनाश गावित यांच्यासह खांडबारा ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण विभागाचे प्रभारी शिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी प्राथमिक शिक्षक विभागाचे सहाय्यक शिक्षणाधिकारी युनुस पठाण यांच्या समवेत प्रवेशद्वारावर जात निमंत्रण स्वीकारून गावकऱ्यांना चर्चेसाठी बोलावले व त्यांची समजूत काढली आहे व येत्या काळात लवकरच महिन्याभराच्या आत सदर जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीची दुरुस्ती करण्यास सुरुवात करण्यात येणार असून, त्यानंतर आगामी काळात लवकरच या जिल्हा परिषद शाळेसाठी नवीन इमारतीचा प्रस्ताव देखील तयार करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाच्या प्रभारी शिक्षणाधिकारी वंदना वळवी यांनी आंदोलनकर्ते सरपंच अविनाश गावित यांच्यासह ग्रामस्थांना सांगितले आहे. यावेळी ग्रामस्थांनी प्रशासनावर विश्वास ठेवत आगामी एक महिन्याच्या कालावधीत सदर जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीची दुरुस्ती न झाल्यास पुनश्च एक महिन्यानंतर आंदोलनाचे स्वरूप तीव्र करीत जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर अर्धनग्नऐवजी पूर्ण नग्न होऊन आंदोलन करण्यात येईल, असा सज्जड इशारा जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागास दिला आहे. तर संबंधित शिक्षण अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारचे आगामी काळात आंदोलन करण्याची वेळच येणार नाही अशा ठाम विश्वास देत लेखी आश्वासनानंतर आंदोलकांनी आपले आंदोलन मागे घेतले आहे.
सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
खांडबारा जिल्हा परिषद शाळा ही तालुक्यातली सगळ्यात मोठी जिल्हा परिषद शाळा आहे. इथं उर्दू, गुजराती आणि मराठी तीन माध्यमांमध्ये शिक्षण घेतलं जातं. तर ही शाळा एकदम जुनी, पंच्याऐंशी वर्ष होऊन गेली या शाळेला. अक्षरशः या शाळेचे पत्रे फुटलेले, भिंतींना तडे गेलेले. तर आम्ही दीड वर्षापासून वारंवार अर्ज देऊन तक्रार करूनही आमच्याकडे प्रशासन बघत नाही आहे. तर आम्हाला प्रश्न पडला आहे की उद्या उठून काय तिथं झालं त्याची जिम्मेदारी कोण घेईल? आणि गरीब आदिवासी विद्यार्थी तिथं शिक्षण घेत आहे, त्यांनी फुटलेल्या पत्र्याखाली तिथे शिक्षण घेत आहे आणि इथले अधिकारी एसीमध्ये बसून हवा खाते. तर आम्ही वारंवार तक्रार देऊनही आठ दिवसा दहा तारखेला आम्ही अर्ज दिला होता की बुवा आम्ही आमच्या आम्हाला कुठलंही तुम्ही जर मा-, आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही अर्धे कपडे काढून आंदोलन करू. आणि आम्ही आज या ठिकाणी जि-, जिल्हा परिषदच्या गेट समोर बसलेलो आहे. आम्ही अजून दहा दिवसाचे अल्टिमेशन दिलेले. तर आम्हाला कुठलंही जर या शासनाने आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला विद्यार्थ्यांना जर न्याय भेटला नाही तर आम्ही पूर्ण नग्न कपडे काढून आंदोलन करू असं आम्ही त्यांना या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. आणि आम्ही हे गरीब विद्यार्थी जर शिक्षण घेत आहे, जर अक्षरशः तुम्ही येऊन तिथं पाहता तरी खरी, कोण अधिकारी पाहायला बी तयार नाही. कोण आला का सात खोल्या मंजूर आहे, आठ खोल्या मंजूर आहे, उद्या काम चालू होईल असे तोंडी आश्वासन देत आहे. त्याच्यामुळे आम्हाला ही, ही अवस्था जी आम्ही बसलो आहे कपडे काढून, आम्हाला काय हाऊस नाही बसायला. हे आम्ही या प्रशासनाच्यामुळे इथं ख-, कपडे काढून बसलो आहे. लोकप्रतिनिधी बी लक्ष द्यायला तयार नाही आणि शासनाचे अधिकारी बी लक्ष द्यायला तयार नाही. अशी परिस्थिती आमच्या शाळेची आहे.
पंचायत खांडबारा मार्फत ग्रामस्थांनी जिल्हा परिषदेला अर्ज केला होता की या शाळेमध्ये या शाळेची जिल्हा परिषद मराठी शाळेची अत्यंत दुरवस्था झालेली आहे, पत्रे फुटलेले आहे, भिंतीला तडा गेलेला आहे, शासन विद्यार्थ्यांच्या मरण्याची वाट बघत आहे का? यालाच पुरोगामी घेऊन खांडबाराचे सरपंच व सर्व ग्रामस्थांनी आज या ठिकाणी अर्धनग्न आंदोलन केलेले आहे. अर्धनग्न आंदोलन हे संपूर्णतः सक्सेस झालेले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी येऊन येत्या पंधरा ते वीस दिवसात आपल्या या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. येत्या पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात ते लवकरात लवकर असं त्यांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. लेखी आश्वासनानंतर आज हे आमचं आंदोलन इथं संपलेलं आहे. आम्ही तरी या आंदोलनाला आम्ही स्थगिती देत नाहीये आणि आम्ही या पत्रावर सुद्धा विश्वास ठेवत नाहीये. या पत्रांना या पत्राला लेखी यांनी आश्वासन दिलेलं असून जर या पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात या कामाची सुरुवात झाली नाही तर आम्ही पुन्हा खांडबाऱ्याचे सर्व ग्रामस्थ व सरपंच यांच्या माध्यमातून पूर्ण नग्न आंदोलन करू अशी आम्ही प्रशासनाला एक आव्हान देत आहे.